महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तुर्भे डम्पिंग ग्राउंडला आग. तुर्भे हनुमान नगरच्या पाठीमागे डम्पिंग ग्राउंडला आग लागली. अग्निशमन विभागाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी दाखल. तुर्भे परिसरात धुराचे लोट. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
जेव्हा आग लागली तेव्हा इकडच्या रहिवासींना मला फोन केला आणि तात्परता आम्ही कुलकर्णी साहेबांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना जे डम्पिंगचे अधिकारी आहेत आणि पालिकेचे अधिकारी आहेत, फायर ब्रिगेड आणि पोलीस स्टेशनला कळवला. तेवढ्यात एक गाडी आली आणि त्यानंतर दुसरी तिसरी गाडी उशीर आली. आता असं आहे की जे आमचा जो प्रश्न आहे, जो डम्पिंग हटवायचा, ते काही वर्षापासून आम्ही ते धरून ठेवलं होतं आणि अधिकाऱ्यांना आम्ही पत्र वगैरे केलं, आंदोलन देखील केलं होतं. पण काय प्रशासनाला जाग येत नाही. प्रशासनाला जेव्हा जाग येईल, मला असं वाटतं की इकडचे कधी बळी पडतील किंवा घर जळतील, ह्या काय काय दुर्घटना होईल तेव्हा मला वाटतं प्रशासनाला जाग येईल. अशा परिस्थितीमध्ये आम्ही कसं राहायचं, काय राहायचं, या आम्ही जीव मुठीमध्ये घेऊन राहतोय. आता असं आहे की डम्पिंग एवढी मोठी डम्पिंग आहे, बेरात्री रात्र काही होतं. आणि जरा रात्रीच्या वेळेस काय झालं की आमच्याकडे हनुमाननगर असा परिसर आहे की तिथं फायर ब्रिगेड गाडी देखील जात नाही. डोंगर भाग आहे, डोंगरा भागावर आग लागली, डोंगरा भागावर झोपडपट्टी आहे, संजीवनी कॉरिडॉर झोपडपट्टी आहे, अशा प्रमाणे मोठ्या मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे. लहान लहान बाळ आहेत, त्यांना काय साधन नाही, गाड्या जात नाहीत, गाड्या येत नाहीत. मग आता अशा परिस्थितीमध्ये जर काय काय दुर्घटना झाली तर याचा जबाबदार कोण राहणार? मला असं म्हणायचं आहे की ह्या पूर्णपणे जबाबदारी महानगरपालिका आणि प्रशासनच राहतील. तेव्हा दुर्घटना जेव्हा घडली किंवा काय जर झालं, बरं वाईट झालं, तर या प्रशासनाला आम्ही सोडणार नाही, याचं तुम्हाला चेतावणी देतो. पहिले देखील आग लागली होती, पहिले देखील आग लागली होती, पण थोडक्यात ते आग विझवण्यात आली. रात्रीच्या सुमारास मला वाटतं 12 ते 1 वाजले होते तेव्हा रात्री आम्ही फोन करून फायर ब्रिगेडला बोलून तर आग विझवून घेतली होती. पण सातत्यानं जर असं आग लागलं तर हेही बरोबर नाही. आणि लहान पोरं काय प्रेग्नेंट महिला आहेत, वयस्कर महिला आहेत, मग ते कुठे पळणार, कुठे जातील, कसं कसं करणार, त्यांचं निवारण कसं करणार तुम्ही सांगा. प्रशासन जर जर हे केलं व्यवस्थित जर केलं नसेल तर प्रशासनाला आम्ही दाद मागितल्याशिवाय राहणार नाही. माझं नाव
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.